मारू नका, काही घडू शकते. आणि कुस्तीसाठी मानाची चांदीची गदा सुभाष ज्ञानदेव कबाले, संग्राम माईकडिया, संग्राम साळुंके पैलवान सलामी दिलेली एक नंबरच्या कुस्तीचा प्रारंभ होतोय. ये सभी पर देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. अनेक गावांना प्रेरणा देणार मैदान, अनेक गावांना आदर्श ठरणार मैदान. एक विनयशील आणि नम्र पैलवान म्हणजे Sikandar Shaikh. हे पहा सिकंदर, कुस्ती लागण्या अगोदर एक प्रेक्षकांना एक महत्वाची सूचना सांगतोय. गेल्या वर्षी मंत्री महोदय गिरीश महाजन साहेब यांनी जामनेरला फार मोठं मैदान घेतलं होतं, कॉमेंट्रीला मीच होतो आणि Sikandar Shaikh पैलवानला पब्लिक मधनं मैदानात आणण्यासाठी कमीत कमी तीस पोलीस डिपार्टमेंटची आवश्यकता लागली. हजारो प्रेक्षक मागे पळत होतं. हजारो कुस्ती शौकीनांच्या हृदय सिंहासनावर आरूढ असणारा हा Sikandar Shaikh पैलवान. एक नंबरच्या कुस्तीला प्रारंभ होतोय. एक नंबरची कुस्ती चालू होते. दोन बापूंची पंच म्हणून नियुक्ती असेल. हा संग्राम आलेला आहे.
इंदापूर पोलीस स्टेशनचे एपीआय गावडे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत, त्यांनी आखाड्यामध्ये यायचं आहे. एपीआय गावडे साहेब,
गावडे साहेब, इंदापूर पोलीस स्टेशन, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी गावडे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले. हा शेवटच्या कुस्तीला पंच म्हणून बापूंबरोबर मार्कड सर, मार्कड
गावडे साहेब आखाड्यामध्ये या.
त्यातला ऐका आबा, आबा त्यातला एक पैलवान त्यांच्या तालमीत प्रॅक्टिस करतोय, दुसरा पंच का लक्ष्मण तात्या गावडे नाही म्हणत.
गावडे साहेब आखाड्यामध्ये या.
हे पहा नितीन केचे, आपण पंच म्हणून आत या. हा, कारण फार मोठी जबाबदारी असते एक नंबरच्या कुस्तीची, पण अनेक वर्ष तो पैलवानही एक नंबरला लढलेला आहे. पैलवान नितीन केचे आपण पंच म्हणून आखाड्यात यायचंय आणि गावडे साहेबांचा सन्मान होईल. या ठिकाणी साहेब आलेले आहेत आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. दोन्ही पैलवानला समज द्या, दोन्ही पैलवानला कुस्ती कशी दिली जाईल, कशी दिली जाणार नाही याची सूचना करा. कुस्तीला प्रारंभ, टाळ्या करा सर्वांनी. नंबर एक ची कुस्ती चालू झालेली. जशी आज Sikandar Shaikh पैलवानची या मैदानात कुस्ती झाली, तसेच पैलवान नितीन केचे आणि रवी गायकवाड यांची या मैदानात नंबर एक ला दोन हजार चौदा ला कुस्ती झाली होती.
कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कुस्ती चालू झालेली आहे. दोन्ही पैलवान अतिशय नम्र आहेत. विनयशीलता आणि नम्रता हा पैलवानाच्या गळ्यातला दागिना असतोय. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कुस्ती चालू झाल्याबरोबर पैलवानला अंगभर डोळे येतात, पण फक्त आणि फक्त समोरचाच तेवढा दिसत असतोय. अशी कुस्ती, जबरदस्त मैदान. आणि साहेब मैदानवरती आलेले आहेत गावडे साहेब, इंदापूर पोलीस स्टेशन. शबास. साहेबांचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होतोय. शबास शबास, वाजव की रामदास. हा शबास शबास. हो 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 हो. सदरक्षणाय खल निग्रहणाय पोलीस खातं. तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला हेल्सिंग ऑलिम्पिक मध्ये या भारत देशाला वैयक्तिक क्रीडा प्रकारात पहिलं पदक मिळवून दिलं साहेब पैलवान खाशाबा जाधव यांनी. बावन्न ला पदक मिळवलं. बावन्न पासून पंचावन्न पर्यंत नोकरीसाठी वनवन भटकत होते. पोलीस खात्यानं कार्यरत करून घेतलं पैलवान खाशाबा जाधव यांना आणि जन्माची भाकरी दिली. म्हणून पोलीस खाता आणि कुस्ती, पोलीस खाता आणि पैलवान अतिशय जवळचं नातं आहे. आज या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी, पैलवान नरसिंग यादव टिबल महाराष्ट्र केसरी झाला या महाराष्ट्राचा पहिला, म्हणून डीवायएसपी केलं. पैलवान विजय चौधरी ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले म्हणून डीवायएसपी केलं. पैलवान सुनील साळुंके हिंद केसरी झाले म्हणून डीवायएसपी केलं. पैलवान राहुल नाना आवारे जागतिक कुस्ती स्पर्धेतनं पदकं आणली म्हणून डीवायएसपी केलं. दहा बारा बारा तास अभ्यास करणारा विद्यार्थी डीवायएसपीचं स्वप्न पाहू शकत नाही, पण लाल मातीत घाम गाळणारे या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी या कुस्तीच्या जोरावर. कुस्ती करा पैलवान. पुणे साईडला रोज मैदान चालू आहे. मागच्या आठ दिवसापूर्वी शबास मुंडव्याला मैदान झालं, तिथेही पैलवान Sikandar Shaikh नंबर एकला लढला. उद्या चंदननगर खराडी पटारे साहेब आमदार बापूसाहेब पटारे यांनी त्यांच्या गावामध्ये फार मोठं मैदान घेतलेलं आहे आणि तिथेही पैलवान Sikandar Shaikh नंबर एकला लढणार आहे. आणि मशिनरी तापायला लागली, चकार गार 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 फिरायला लागलं. टाळ्या करायच्या फक्त.
थांबणे त्याच्या रक्तात नाही. आणि कोपराचा घुटना मानेवरती ठेवतोय सिकंदर, पण समोरचाही काही कमीचा नाही. त्याच तोला मोलाचा आहे Ravi Verma. Ravi Verma हरियाणाचा पैलवान आहे.
जमीर मुलांचं पाकिट कोण नेलं मग?
काय माहित नाही. पैलवान जमीर मुलानी यांचं पाकिट कोणी नेलेलं आहे? आहे का?
तात्या, ह्यांचं जमीर मुलाण्याचं मामा म्हणून ही पोरं निघून गेली आणि मामा आहे म्हणला मी आणि वीस हजार रुपये घेऊन गेलाय.
बोला, कोण गेलंय?
आता कोण म्हणलं मी त्या मुलाचा मामा आहे म्हणला,
हे पहा, कोणी जरी अनावधानाने नेलं असलं तरी आणून द्या. हे गावाचं देवाचं काय महत्व आहे हे अजून त्याला माहित नसेल नेणाराला.
नाहीतर आता त्या लाईव्ह मध्ये बघावं लागेल.
हा लाईव्ह मध्ये दिसल, त्यामुळं तुम्ही ते आणून द्या, तुमचा इथं सत्कार केला जाईल.
हा.
मगाशी सांगितलं मी, गेल्या वर्षी चुकून जास्त गेलं होतं त्या कुस्ती मल्लविद्येकडे तुमचं पंधरा हजार म्हणजे पाच हजार जास्त, त्यांनी दुसऱ्या दिवशी माघारी केलं. विषय पाच हजाराचा नाही, इमानदारीचा विषय महत्वाचा आहे. गणेश मानगोडे सरांनी पाच हजार रुपये त्यांच्या पाकिटामध्ये जास्त आलेलं दुसऱ्या दिवशी ऑनलाईन करून सरपंच अजित बापू खबाले यांना माघारी दिलं. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. कुस्ती नंबर एक ची चालू आहे. याच साठी केला होता टास. आज दोन गवळी बंधूंनी या ठिकाणी कुस्ती पुरस्कृत केलेले आहे. प्रमोद पंढरीनाथ गवळी आणि तात्यासाहेब पंढरीनाथ गवळी, पंढरीनाथ नरहरी गवळी यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. तीन लाख रुपये इनामाची. आणि कुस्तीसाठी मानाची चांदीची गदा सुभाष ज्ञानदेव खबाले प्रगतशील बागायतदार यांनी ठेवलेले आहे. आणि शिट्ट्या मारू नका, काही घडू शकते. हो आणि पंचाचा निर्णय Sikandar Shaikh विजय. हलगे हो हो हलगे रामदास, एक मिनिट, शिट्ट्या मारू नका. अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पाडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन.